नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच छान भाग आपल्यासमोर आज आलेला आहे. कारण मित्रांनो, ह्या भागामधून आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. आणि प्लीज मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका आणि लाईकसुद्धा करा, म्हणजे आपल्याला रोज जे काही मालिकेची अपडेट आहे ते वेळचे वेळेवर मिळून जातील. तर आता जेव्हा ही जानकी ह्या ऐश्वर्याला सर्वांची माफी मागण्यासाठी सांगत असते, परंतु ऐश्वर्या काही माफी मागायला तयार नसते. आता जानकी सांगते की हे बघ ऐश्वर्या, माफी मागण्यामध्ये कुठलाच कमीपणा नसतो. अगं माफी मागण्यामुळे मनाचा जो काही मोठेपणा आहे तो सर्वांसमोर दिसून येतो. तू घाबरू नकोस. आता तुला आता ह्या घरामधून बाहेर धक्के मारून तर कुणी काढणार नाहीच आहे. उलट तुला या घरामधून मानाने पुन्हा पाठवणार आहोत. जसं मी तुला तुझ्या माहेरवरून या घरात आणलं होतं तशीच मी पाठवणी तुला या घरामधून आज तुझी करणार आहे. अगदी तुझा छान प्रकारे मानपान सर्वांसमोर मी करणार आहे, असं पण आपली हुशार जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर अवंतिका ह्या ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर आता जानकी ह्या अवंतिकाला खणा नारळाचं ताट करून आणण्यासाठी सांगते. आता इकडे अवंतिका लगेच रूममध्ये जाऊन अगदी छान प्रकारे खणा नारळाचं ताट घेऊन या सर्वांसमोर येते. आता सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका जेव्हा हे ताट करून घेऊन येते त्यावर अगदी साडी, नारळ, गजरा सर्व असतं. आता जानकी लगेच ते ताट आपल्या हातामध्ये घेते आणि ह्या ऐश्वर्यासमोर जाऊन उभी राहते. सौमित्रा, ऋषिकेश, नाना, सारंग हे सर्वजण तिथे असतात. आता जानकी लगेच बोलते की खरं तर हे मी सर्व वेळे अगोदरच करायला हवं होतं, परंतु अजूनही वेळ गेलेली नाही आहे. त्यामुळे आता मी तुझा हा मानपान देणार आहे तुला, चल इकडे, असं म्हणत आता जानकी ह्या ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला इकडे घेऊन येते. तेवढ्यामध्ये आता नाना बोलतात की थांब जानकी, मला पण यायचं आहे तुझ्याबरोबर. माझे मला त्रास दिलेले जुने हिशोब जे आहे ते चुकते करायचे आहे. ऋषिकेश तू चल माझ्याबरोबर, असं म्हणत आता नाना, ऋषिकेश, जानकी हे तिघेजण इकडे या ऐश्वर्याच्या माहेरी निघलेले असतात. तेवढ्यामध्ये आता नाना सर्वांना सांगतात की आम्ही तिघेच जण जाणार आहोत, बाकीचे घरातील कुणी आमच्याबरोबर येणार नाही आहे, सर्वांनी घरामध्ये थांबायचं, असं नाना हे सर्वांना वॉर्निंग देतात. आता जानकी ही या ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला घराबाहेर घेऊन येत असते, परंतु तेवढ्यात ऐश्वर्या तिथे जवळच पायरीवरती बसून घेते. त्यानंतर आता ही आपली जानकी जी आहे ती ऐश्वर्याला बोलते की बघ, आज ह्या उमरेने तुझी जागा दाखवली आहे. अगं तू एकदा घराची सुद्धा माफी माग. ह्या घराने तुला इतकं काय प्रेम दिलं आणि तू सर्वांच्या भावनांशी खेळली, हे नाही पटलं मला, असं जानकी ऐश्वर्याला बोलते. जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला फरफटतच बाहेर घेऊन येते. आता नाना व ऋषिकेश हे सुद्धा जानकीच्या पाठीमागे येत असतात. आता सारंग तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. सारंग बघत असतो इकडे नाना आणि ऋषिकेश हे दोघेही घराच्या बाहेर पडतात. आता सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. सयाजीराव आणि त्यांची पत्नी दोघेही घरामध्ये असतात. सयाजीराव हे पाणी पित असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे आता ह्या सयाजीरावांची पत्नी जी असते ती सयाजीरावांना बोलते की अहो, देवघरातील दिवा जो आहे ना तो थोडासा फडफडतोय, मला खूप काळजी लागली आहे. मला एकदा ऐश्वर्याच्या सासरी जावंसं वाटतंय, काहीतरी तिकडे प्रॉब्लेम तर नसेल झाला ना, असंही सयाजीरावांची पत्नी जेव्हा सयाजीरावांना बोलत असते तेव्हा नाना, ऋषिकेश, जानकी आणि ऐश्वर्या दरवाजामध्ये आलेले सयाजीरावांना दिसतात. सयाजीराव लगेच उठून उभे राहतात. आता इकडे ही ऐश्वर्याची आई खूप खुश होते. ती बोलते की अगं आत्ताच तुझा विषय सुरू होता आणि तू तर दारात. आता सयाजीराव लगेच आपल्या मनाशी बोलतात की हा नाना इथे कसा, हा नाना हिच्या बरोबर कसा इथे आला, असं म्हणत सयाजीराव थोडंसं नाटक करत या आपल्या बायकोला बोलतात की अगं नाना पहिल्यांदाच आपल्या घरी आले स्वतःच्या पायाने चालत, जा पटकन दूध पाणी घेऊन ये. तेवढ्यामध्ये आता नाना लगेच बोलतात की अरे तुझ्या दाराशी मी पाय धुवून घ्यायला आलो नाही, तर तुझी जी धूळ आहे ना पोटची ती परत करायला आलो आहे, असं अगदी नाना या सयाजीरावांना बोलतात. जानकीच्या हातात मानापानाचं ताट असतं, साडी, नारळ आणि गजरा. ते ताट जानकीच्या हातात असतं. जानकी जोरामध्ये ह्या ऐश्वर्याला सयाजीरावांच्या हातावर लोटून देते. त्यावेळी सयाजीराव लगेच बोलतात की काय झालं, तर ऋषिकेश लगेच बोलतात की अशीच आणली आहे तुमची मुलगी, नाहीतर हिची काही वाजत गाजत मिरवणूक काढायची होती काय. अहो सयाजीराव, आजपर्यंत तुमच्या मुलीने आमची वरात काढलेली काही कमी नाही झालेली. तेवढ्यात आता हा सयाजीराव खूप मोठ्याने ऋषिकेशवर ओरडतो. त्यावेळेस आता ऋषिकेश लगेच बोलतो की अजिबात आवाज वर करायचा नाही. अहो मी आणि जानकी तुमच्या मुलीला घ्यायला आलो होतो. इतक्या दिवस आमच्यामुळे ती घरात होती, परंतु स्वतःचं नाक घासून आमचा जो काही विश्वास तोडला, आमचं घर जे काही तोडलं, तेव्हामुळे या मुलीला आमच्या घरात आता जागा आम्ही देणार नाही आहे. आम्ही आता रणदिवे आहोत सयाजीराव, हे पण तुम्ही लक्षामध्ये ठेवा. प्रेमाने भरवलेला घास पण लक्षामध्ये ठेवतो आणि जाणून बुजून दिलेला त्रास पण लक्षात ठेवतो, असं पण इकडे ऋषिकेश जेव्हा सयाजीरावांना बोलतो तर जानकी तेवढ्यात बोलते की तुमच्या मुलीला आमचं घर कधीच आपलं असं वाटलं नाही आहे, म्हणून सन्मानाने तिला आम्ही पुन्हा तुमच्या घरी सोडवायला आलो आहे, असं पण जानकी आता ह्या सयाजीरावांना बोलते. हे बघा सयाजी काका, आम्ही रणदिवे आहोत. आम्हाला कुणी जरी किती त्रास दिला, कुणी किती अपमानित केलं तरी मित्रांना काय तर शत्रूंनासुद्धा आम्ही सन्मानानेच पुन्हा परत पाठवत असतो, अशी आई आमची या रणदिव्यांची रीत, असं हुशार जानकी आता अगदी सुंदर शब्दामध्ये या सर्वांसमोर बोलत असते.
तुमच्या मुलीची जी जशी तुम्ही पाठवणी केली होती ना सन्मानाने, तशीच मी सुद्धा खाना नारळाने तुमची मुलगी आता इथे पुन्हा पाठवणीसाठी घेऊन आली आहे, असं पण जानकी आता सर्वांसमोर बोलते. तिकडे आता सयाजीराव लगेच बोलतात की नाण्या हा काय प्रकार आहे? तर नाना बोलतात की आवाज खाली कर, लाज वाटायला पाहिजे असं विचारायला. तुझ्या मुलीने आमच्या घरामध्ये जे काही दिवे लावले आहेत ना त्यासाठी तेलपाणी जे लागतं ना ते इथूनच होतं, एवढं आम्हाला समजलं. आम्ही खूप साधी माणसं आहोत, परंतु बिनडोक माणसं नाही आहेत आम्ही. आता सयाजीराव लगेच बोलतो की तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. आता जानकी बोलते की अहो आत्ता कुठेतरी आमचा गैरसमज दूर झालाय. सारंग भाऊजींचा सुद्धा त्यांचा सुद्धा तुमच्यावर खूप आंधळा विश्वास होता. आमच्या नानांनी सर्वांचा गैरसमज दूर केलेला आहे. त्यामुळे मला व ऋषिकेशला तर खूप ऑलरेडी माहीत होतं सर्व की ही मुलगी कशी आहे, कशासाठी हे सर्व करते, ती नांदायला सुद्धा पुन्हा कशासाठी आली आहे. परंतु आत्ता सर्व गोष्टी सर्वांसमोर क्लिअर झालेल्या आहेत. जेव्हा सौमित्र भाऊजी आमच्या घरी आले होते तेव्हाच आम्ही बारकाईने ऐश्वर्याचं निरीक्षण केलं होतं आणि पुन्हा आम्ही तिला घरी घेऊन गेलो होतो. तेव्हा आम्हाला कसल्याच गोष्टीची कल्पना नव्हती. आम्ही विशालची मुळी जी आहे ती पुन्हा उघडायला घेतली होती, परंतु होऊन तर वेगळंच बसलं. तर ऋषिकेश लगेच बोलतो की अहो ही मुलगी इतकी कडू कारल्याची बी आहे तुमची, काय सांगू तुम्हाला. कडू बियाणाला कधी एखाद्या दिवशी ऊस लागेल एवढंच माझ्या मनामध्ये होतं, परंतु नाही झालं ते. ते कडू कारलं ते कडू कारलंच राहिलं. तुमच्या पुरीच्या मनातल्या कडवटपणाच्या चवीमुळे आमच्या नातींची गोडी गेली आहे. आता कुणाच्या घरी सून म्हणून जायच्या लायकीचीच नाही ही तुमची मुलगी, असं पण ऋषिकेश आता ह्या सयाजीरावाला जेव्हा बोलतो तेव्हा मात्र ही ऐश्वर्याची आई हात जोडते आणि लगेच बोलते की अहो भाऊजी असं नका करू, मी असंही म्हणणार नाही की माझ्या मुलीची चूक पदरात घ्या म्हणून, मी तिच्या वतीने तुमची माफी मागते, एवढी मोठी शिक्षा नका देऊ तिला, असं म्हणत सयाजीराव आणि इकडे ही सयाजीरावांची पत्नी दोघेही सर्वांसमोर हात जोडू लागतात. आता नाना बोलतात की अजिबात आम्ही तुमची चूक लक्षात घेणार नाही आहे, आत्तापर्यंत खूप सांभाळलं, आता तिचं करीत बसा माहेरपण तुम्ही इथून पुढे. त्यावेळेस इकडे सयाजीरावांची पत्नी बोलते की अहो असं काय करता? तर नाना बोलतात की नाही वहिनी, मी जर कोर्टामध्ये खरं बोललो असतो ना तर तुमची मुलगी आज कोर्टामध्ये असते, शिक्षा भोगणार असते माझ्या खुनाच्या प्रयत्नावरून. आता सयाजीराव लगेच बोलतात की बास बास झालं तुमची नाटकं, नाना तू अजिबात खूप बोलतो आहे, मी हा बाप जो आहे ना तो समर्थ आहे तिची काळजी घ्यायला.
हा बाप जो आहे ना तो तिच्या पाठीशी कायम आहे, असं पण इकडे सयाजीराव ह्या सर्वांसमोर नानांना बोलतो. तर जानकी लगेच बोलते की अहो, परतून आलेल्या प्रत्येक माहेरी आलेल्या मुलीशी तिच्या वडिलांनी तिच्या पाठीशी उभं राहिलंच पाहिजे ना, फक्त चांगल्या चांगल्या गोष्टींची राहिलं पाहिजे. असं जर मुलगी वाईट वागत असेल तर काय उपयोग आहे हो त्या बापाचा सुद्धा? तिला चांगली शिकवण देणं हे बापाचं कर्तव्य आहे आणि तुम्ही तुमचं कर्तव्य हे असं पार पाडणार, असं पण ही जानकी आता या सयाजीरावांना बोलते. सयाजीराव, मुलीच्या पाठीशी उभं राहणं आणि मुलीच्या चुकीला पाठीशी घालणं यामध्ये खूप मोठा फरक आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत तिला पाठीशीच घातलेलं आहे, तिच्या चुका पाठीशी घातलेल्या आहेत. घरामध्ये लक्ष्मी म्हणून नाही आली तर अलक्ष्मी म्हणून आली. आमचं घर मोडलं तिने, आमचं घर मोडलं नाही, आमच्या जीवावर उठली ही. काय घेणं देणं आहे हो हिचं आम्हाला, असं पण जानकी या आपल्या सयाजीरावांना बोलत असते. त्यानंतर आता ऐश्वर्या खाली बघत असते. नाना लगेच बोलतात की आम्ही हिला परत सोडवायला आलेलो आहे, त्यामुळे आता झाली ते खूप जाळपोळ झालेली आहे, आता नाती पूर्णपणे करपलेली आहेत, आता बाकीच्या मलमपट्ट्या काय करायच्या आहेत ते आम्ही करू, परंतु तुझा हा घरातला तळतळता निखारा जो आहे ना तो आम्ही परत करायला आलो आहे, असं पण नाना आता या आपल्या सयाजीरावांना बोलतात. ठेवून घे तुझी लेक आणि सांभाळ तिला, असं पण नाना आता ह्या सयाजीरावांना बोलतात. आता इकडे सारंग तर दरवाजामध्येच बसून राहिलेला असतो, सर्वजण सारंगकडे बघत राहतात. आता ऐश्वर्या तिकडे गेली म्हणून सारंग आता एकटाच बसलेला असतो. तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की आज सारंगने ऐश्वर्याची साथच नाही दिली, बरं झालं. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा बोलते की याने जर तिची साथ दिली असती ना याला सुद्धा घराबाहेर काढलं असतं. आता सारंग सर्व काही ऐकत असतो. आता ही शर्वरी बोलते की आपण त्याच्याशी बोलायचं का, तो एकटाच बसलाय. शर्वरी लगेच बोलते की सारंग उठ ना, अरे आतमध्ये येऊन बस सारंग, असं पण ही शर्वरी आता या सारंगला बोलते, परंतु सारंग काहीच बोलायला तयार नसतो. शर्वरी बोलते की प्लीज सारंग बोल ना. सारंग बोलतो की काय बोलू, काय राहिलं बोलायसारखं, सगळं संपलंय, असं पण सारंग आता म्हणत असतो. त्यावेळेस सुमित्रा लगेच बोलते की तुझ्या बायकोला घराबाहेर काढल्याचा त्रास होतो का? तुला जर त्रास होत असेल तर तसं सांग, नाही ठेवणार आम्ही तुला पण. आता सारंग लगेच बोलतो की आता मला काय वाटतं हा माझा विचार कुणी करणार नाही आहे, घरातल्यांच्या मनासारखं झालं बाद झालं, आता मी कुणाला काहीच म्हणणार नाही, असं पण सारंग आता हसत हसतच सर्वांना बोलतो आणि सौमित्रासमोर येतो आणि सौमित्राला सारंग लगेच बोलतो की दादा वहिनी तुम्ही तर खूपच खुश असताल ना?
घरातली केस पण तुम्ही जिंकलात, अभिनंदन वहिनी तुमचं, असं पण सारंग ह्या अवंतिकाला बोलतो. हार झाली तर ऐश्वर्या सारंग रणदिवेची आणि सारंग रणदिवेची सुद्धा, असं पण सारंग आता सर्वांसमोर बोलतो. बोलत असतात, आपली कुठलीही मैत्री जोडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु खरं सांगू का, आज मला लाज वाटते, लाज. तुझ्यासारख्या माणसाशी मी मैत्री केली, यापुढे तुझं आणि तुझं ह्या पोरीचं सुद्धा थोबाड बघणार नाही आहे मी, असं पण नाना आता ह्या सयाजीरावांना बोलत असतात. आता तर सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर नाना बोलतात की चल रे ऋषिकेश, काय थांबतो इथे, असं म्हणत आता ऋषिकेश आणि नाना लगेच तेथून जायला निघतात. सयाजीराव आपल्या ऐश्वर्याच्या खांद्यावर हात ठेवतात. जानकी तिथे असते. जानकी आता जी काही साडी चुळी खणा नारळ आहे ते सर्व या ऐश्वर्याच्या आईच्या हातामध्ये देते आणि बोलते की नका रडू ताई, तुम्ही काय होणार आहे रडून, तुमची काही चूक नाही आहे. तुमची कधीच कोणती आई आपल्या मुलांवर अविश्वास दाखवत नाही आहे, ती सर्वांवर चांगले संस्कार करते, ती कुठल्याच आपल्या मुलावर चुकीचे संस्कार करत नसते. नंतर आता इकडे जानकी या सयाजीरावांच्या बायकोला बोलते की जिथे जिथे ऐश्वर्यासारखी घर तोडणारी ऐश्वर्या असेल ना, तिथे जानकीसुद्धा असेल. त्यामुळे आता ऐश्वर्या सारंग रणदिवे नाही राहिली तर फक्त ऐश्वर्या राहिली आहेस. ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील एवढंच राहिली आहे तू आता, असं पण इकडे ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. रणदिव्यांच्या घरचे दरवाजे जे आहे तुझ्यासाठी कायमचे बंद, असं म्हणत हे ताट जे आहे ते ही ऐश्वर्याच्या हातामध्ये खणा नारळाचं ताट देते आणि ऐश्वर्यासमोर ही जानकी हात जोडते आणि लगेच आता सयाजीरावाकडे बघत जानकी खूप रागाने तेथून निघते. आता ही जे काही ऐश्वर्याच्या हातात ते खाना नारळाचं ताट असतं ते खाली पडणार, तेवढ्यामध्ये तिची आई ते ताट आपल्या हातात घेते आणि ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या रूममध्ये निघून जाते. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.